ए बस ना.
कुठं तिकडे जायचं?
हा तिकडे तू इथं बस, आम्ही येतो तिकडून.
चालेल. लवकर या बरं का.
हा चल चल.
सायली.
ओ हां.
हा चालतंय, ये इथं बस बस.
अय्यो, बरं झालं ना काजलमुळे आपल्याला एवढा टाइम तरी मिळाला.
हा तिला थँक्यूच म्हणाय पाहिजे खरं तर.
बोलू आपण जातो ते.
जातो हा, तिच्यामुळे टाईम भेटला एवढं. आता असं किती हे केलं तर टाईम भेटत नाही.
हा ना. मग
पण आज तुला हे ड्रेस एक नंबर दिसतोय. खरंच खरंच
खरं नको लाडीगोडी लावा तुम्हाला उगीच.
नाही, खरंच एक नंबर दिसतोय.
जरा ना वेळ वगैरे काढत जा. एक तर तुला वेळ नसतो, मग आपल्याला भेटणं एवढं होत नाही. एक तर माझा जीव किती कासावीस होता माझं मला माहिती.
तुला माहिती आहे का, तुला भेटायसाठी मी काय पण करू शकतो.
बघितला मी एवढा दिवस.
मग एवढं दिवस मग काय आता आता आलो नाही तर भेटायला.
हम्म.
खरंच खरंच करमत नाही.
बरं लग्नाचं काय?
करू की लग्न? घरचे काय म्हणतात?
तुला तर माहिती आहे ना, तुला सांगितलं मी घरचे हे हा पोरगा बघ, तो पोरगा बघ, हा चांगला आहे, तो चांगला आहे. काही नाही ना झालं, इमोशनल ब्लॅकमेल करतात. अरे तू येत जा जरा घरी ये- आलास ना, बोललास तर जरा मम्मी पप्पा जरा इम्प्रेस होतील तुझ्यावर.
म्हणजे तुझ्या आईबापाच्या मी प्रेम करायचं का?
मी तसं कुठं म्हणलं?
मग कसं
काही वाटून घेतो का?
उन्ही
विश्वास आहे तुझ्यावर, मला सेफ फील होतं म्हणून तर मी इथपर्यंत आले ना तुझ्यासोबत.
नाही इथपर्यंत आलं ठीक आहे, पण उन्ही चालते मला लग्न करून जा, मग लगेच लग्न करून जाणार का?
कसं करल? मी काय म्हणतेय, चांगल्या वेणी जाऊन बघायचं, नाही ऐकलं तर शिरू आकड्यात.
शिवराकडेच पण मम्मी पप्पाच्या ह्याच्यावर म्हणते तू.
म्हणलं ना मी शेवटी आहे मी म्हणलं ना.
पुढं चल.
काय निसर्ग या.
हा
दोन मिनिटं.
दाबात दिसलं पाहिजे बरं का.
ए विशेष नाही.
सांग राजा सांग तुझी राणी तू मला बनवशील का? तुझ्या नावाचं कुंकू माझ्या माथ्यावर लावशील का?
ह, कोण रे ती?
अरे आवाज तर येतोय.
ह, पोरगी आहे. चल अरे इथं पाहिजे आपल्याला.
चल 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 बस बस.
चल चल पटकन पटकन. पळ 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 पळ. अरे हाय हाय हाय. मग तो कसं काय चाललंय डान्स काम?
काय करते रे?
मी तर फो व्हिडिओ फोटो काढाय आले.
एकटीच
फोटो काढायला आली?
हा मग.
हा मग मी काढतो ना कॅमेरात फोटो, किती भारी निघन.
ए चल, त्या कॅमेऱ्यात बिमार काय माझा फोटो काढ नको, सांगते तुला.
आर
हिरो कुठं गेला?
कोण हिरो?
मग एकटीच नाही दिसत ना.
मग एकटीच आली काय?
ए तुला नीट सांगते ते आधी बंद कर.
हे हक किती सुंदर दिसते. हक हक.
हाय हाय. हा हिरो कुठं गेला?
कोण हिरो?
आणि ही जागा मिळाली का?
तुम्हाला काय करायचंय? मी कुणासोबत पण येऊन काही करीन, तुम्हाला काय करायचं?
नाही, ही जागा मिळाली का इथं?
तुम्हाला काय करायचंय? मी कुठं फोटो?
ही आमची फिक्स जागा आहे फोटो काढायची म्हणजे. कस काय आली तू आमच्या जाग्यावर?
तुमची जागा आहे म्हणजे काय तुमच्या नावावर आहे काय?
हिरो कुठं गेला ते सांग, बाकी आम्ही बघतो.
तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला काय घेणं देणं आहे?
इथं कोणतरी दिसतंय
ए कोण नाही आले कळलं ना? मी एकटीच आले.
थांब. आवाज हाय.
ए कोण नाही तिकडं? ए कोण नाही तिकडं, चल.
ए तुला थांब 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 थांब
ए कोण नाही
बघ रे हिला.
माहिती.
म्हणजे?
हो बस
ए इकडे.
ए ए कोण नाही?
ए थांब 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 थांब. धर ना हिला. ए मी आपल्या कोणी का म्हणून पळतो.
थांब, जाऊ दे तिकडं. कुठं जायची?
अरे इकडं कोण नाही ना, जाऊन तिकडं.
मी काय म्हणते, नाही ऐकत आहेत ना घरचे तर जाऊ दे, जाऊ पळून
काय बोल ना. जाऊ नक्की.
जाऊ दे.
धर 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 धर.
कुठं हे कटकट आणि ते रोज रोजची नाटकं हे सगळ्या गोष्टी जाऊ दे, जाऊ
ए, हो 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 इथं इथं थांब थांब.
कधी जायचं?
आपण. बघू ना आता घरची सिच्युएशन वगैरे पण तर बघितली पाहिजे ना.
आहा काय चाललंय?
काय? ए फुट नको काढू.
का काय चाललंय, काय चाललंय?
हो हो काय जोड दिस तोंड का किती.
फोटो कसला काढताय? काय हे,
हा
अगं
काय सगळं?
कस काय फोटो निघतोय? चला या लवकर.
काय ए फुट नको काढू.
फोटो काढ म्हणजे काय जोड दिसती. हो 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 कशी लाजती हो.
ए ए फोटो काढ नको, चल.
हे चिचुंद्रे
ए फोटो ना काढू.
फोटो काढू नको. ए ए फोटो फोटो काढू
हो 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 कशी लाजती हो हो हो.
नीट
नको.
बाय बाय बाय.
नीट नीट कर, तिथं नीट काढ.
अयो
ए फोटो नको काढू का?
फोटो काढू.
मी सांगते तुला दगड हाणी ना.
पैसा दिले त्याला.
गब्बर अय बोल नको.
ए फोटो, अरे पैसे किती पण आमचं काय फोटो काढतो?
ए ए अरे
हा नीट काढ, नीट काढ. एकच
आम्ही काय तुला पैशाने फोटो काढाय मागवले का इथं?
होय
आ तुला काय आग्रह केलता का फोटो काढाय म्हणून?
कोण नव्हता ना आतापर्यंत इथं?
कशी लाजती
बंद कर, बंद कर ते.
काय काय? ए फोडून टाकीला, बंद कर,
हो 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 कशी लाजती
ए फोटो
बंद बंद
हो
काढ नको.
बंद कर.
हो हो कशी
बंद कर, बंद कर, बंद कर.
ए
लाजती हो.
ए कोण आहे हा?
बंद कर, बंद कर, बंद
ए फोटो काढ नको.
ए
ए
बंद.
पैसे दिल्यात पैसे.
अरे पैसे किती तुला किती आग्रह केलता फोटो काढाय
ए ए फोटो नाही काढायचा,
ए या
म्हणून?
फोटो नाही.
चिचुंद्रीला माग गे रे, घे चिचुंद्रीला
ए
अजिबात फोटो काढायचं नाही,
माग घे.
होऊ दे तिच्या बरोबर.
फोटो काढायचं नाही तर
कुठनं आले ते, कुठनं आले ते लोक?
ए तू कोण फोटो काढणारा?
सर माग, सर
तू कोण?
कोण आहे हा? काजल कोण आहे,
माग, सर फोटो काढ नको.
अगं
कोण आहे? ए तू मागो, हा?
सर माग.
मागो.
अगं मला माहित नाही.
तू बोल ना मध्ये काहीतरी.
कोण?
ही जागा मिळाली का तुम्हाला?
नको बोलू.
तू आलास कस काय इथं? कुठला आहे तू?
अय तुला सांगते, तुला काय करायचं? आम्ही कुठं पण तुला काय मग तू जा तिकडं कुणा संग लग्न कर, इथं कशाला येतो
मला लगीन करायचंय. काय करायचं म्हणजे?
अरे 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 बस बस, लय होतंय.
मोकर?
मी तुझा हे हिचा फोटो
काजल कोण आहे हे?
कोण आहे ती?
काढून दे ना, मी सांगतोय.
कोण?
ए
फोटो नाही काढायचा, फोटो नको.
फोटो काढू.
आमचं चुकलं असेल
ही मला वाटतं सगळ्याच्या मध्ये हीच दिसती.
बघ की मग आमचं जुळत आहे कसं.
पण फोटो नको काढू.
अय तुला सांगते तसं काय नाही, आम्ही घरी घरी सांगून आलो, कळलं ना?
कोण आहे ती?
सांभाळ ना तिला, मला लग्न करायचंय. हा
कोण आहेत म्हणून? होय कुठून आलं?
मी तिथं फोटो काढत होते, मागूनच आले तर अचानक. कोण आहेत काय नाही खेकड तोंडे.
कुठं बोलू नको बरं का.
अरे ह्याला कुठतरी बघितलं ना वाटतंय.
त्याला कुठंतरी बघ. हा मी तेच म्हणतोय.
हे अरे तर संतेच्या दुकानावर नाही, भंगाराच्या दुकानावर का मला यो.
तू बांगरा दुकान कामाला वाटतो तुम्ही? हा
अरे केस आणि दाढी कापली ह्यो तेच आहे.
ए ऐक
थांब थांब थांब, तुला दाखवतो.
ए
ऐक ऐक ऐक, फोटो नको काढू, ते सगळे फोटो डिलीट कर.
फुट फुट काढू नको.
अयो काजल म्हणजे यांनी फोटो काढलेत बाय.
तुम्हाला एवढीच एक जागा मिळाली का?
<laughs>
ए फुट काढू नको.
तुमचे फोटो काढलेत.
काय
काढलं का रे?
तुम्हाला ही जागा मिळाली का?
ऐक ना,
काजल म्हणली इथं जाऊ.
हे काजल म्हणली इकडून असं हो ना, मला वाटतं काजल लयच अनुभव दिसतोय.
ए मला काय माहित नाही, तुला नीट सांगते. चल सर.
काजल कोण
ऐक ना, ए, मी काय म्हणतोय,
ए तो तोच नाही तर नाही इकडे यांना.
आहेत अरे हे सगळे?
अरे ती आले तुमचा आवाज ऐकून.
इकडं पडाशीन बस इथं बस.
ए अरे तिकडं,
त्याला कुठतरी मी अजून एक जणाबरोबर बघितलं होतं त्या दिवशी. बाहेर या, बाहेर या, बाहेर या,
ए
ए जपून ये
ए
बाहेर या, बा-
जायचं का नको?
अरे तू चल ना, मी येते.
बाहेर या,
आपलेच.
निघ.
थांब थांब, हिडीव हिडीव
बाहेर या,
ऐ,
ए
हिडीव काढून दे, थांब
ए
आम्ही बाहेर येतो,
बाहेर या,
व्हिडिओ काढू नको, व्हिडिओ काढू नको.
चल लवकर.
हा बाहेर.
व्हिडिओ काढ नको, बाहेर येतो.
हिडीव हो हिडीव, चल लवकर.
ये काय नाही दे.
ए हो कसं दिसत तो, हो हो कसं दिसत तो
कोण आहे हे?
ए व्हिडिओ नका काढू, बाहेर या.
काढून
अरे काढू नको ना.
थांब, इथून त्याकडे लय सरळ दिसत हो.
तू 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 काय बोलू नको ना बाबा ग.
अरे तुला सांगितलं कळतं का?
शूटिंग काढून
ए शूटिंग काढू. ए
ए शूटिंग काजल सांग ना ग, काय नसलं चंडोक्याला.
हे तू माझं नको फोटो काढू.
ए काढू नको.
तुला सुंदर दिसतीस मग कोणाचे फोटो काढू?
अरे हेच करतो का तू इथे येऊन?
अरे पण मला एक म्हणायची, तू भंगाराच्या दुकानावर का आम्हाला तिकडेच बघायचं ना, इकडे काय होतं?
आणि हिला बरा येऊच पाटला.
हा मी काय जावलं होतच का काय?
तुम्हाला काय करायचंय, तिला कोणी पण आवडन.
ए तू थांब, तू का बस.
अरे बाबा पण तुम्हाला करायचंय काय म्हणे? नो.
काय करायचंय म्हणजे? बघ ना, तुला तर लय जुळवाय येतंय, बघ जुळलं तर जुळलं.
बोलू नको ना तू.
हा
काय मी नाही जुळवलं, कळलं ना?
मग
काजल तू ना जुळवलं?
अरे एवढंच यायचं होतं, कुठतरी बाहेर जायचं ना, इकडे कुठं काय राहणार?
ती म्हणली इथं बसा,
अरे
हिला चांगलाच अनुभव दिसतोय.
हिने जुळवलेलं आमचं.
मी
दे आता तिच्या ढकलून सगळं.
ए गप की, काय तिचं नाव घेते?
बघ ना, करतात ते करतात वरून मग ला- लाज वाटत नाही त्यांना.
तू ये रे आपल्या इकडं.
आणि मा- तुला बरं मग अं, मला विचारून केलं का तू ह्याच्यावर प्रेम?
अरे पण भंगाराच्या दुकानावर का आम्हाला?
अगदीच तसं नाही.
अरे आमच्या सारखे हो.
काय नाव घेते?
तू काय म्हणली, तू काय म्हणली फक्त आमच्या सोबत चल, अं, तूच म्हणली सोबत चल म्हणून.
मग तुला कळू नाही का रे बाळा?
राहू दे.
मग
ए तू तिकडे चल.
नाही आम्ही जातो लांब, पण परत काही इकडे येऊ नका.
नाही नाही येणार, चुकलं आमचं.
नाही येत, नाही येत परत.
दादा लक्षात राहून जरा,
तू बोल की सॉरी बोल.
आयला
अं, नाही येत आम्ही, जातो.
नाही येणार, सॉरी सॉरी.
आणि जरा नीट बघत जा जरा, चांगली पोरं दे सोडून तू काय.
दोन मिनिटं
अय फोटो बिटो
ए काय नको करू.
ते का
काढशील तू सर.
फोटो नाही का?
नाही
ऐका ऐका, जाऊ दे, जाऊ दे. जा चला निघा तुम्ही.
तू ती फोटो डिलीट कर,
ए उचल,
चल चल
फोटो.
चल
चल निघ.
हा मग हा
आता.
हा चल, हा जा निघा.
म्हणते का तू, हा म्हणते का तू, हा म्हणते का?
फोटो
ए
लगेच फोटो डिलीट करतो. हा म्हणते का?
फोटो
जा निघा.
ए फोटो डिलीट करा.
हा हा निघा.
हा डिलीट कर. आता ते फोटो बघत बसते.
चला काय नाही करत, चल.
माझ्यावर येईन सगळं फोटो.
अरे यांचेच बरे दिवस येते तर आपले का दिवस आहे ना तर.
हा बा, हा बघ ना, ते भंगाराच्या दुकानावर का आम्हाला म्हण.
नाही, ही बारकी पोरगी ना काहीतरी जुळाजुळीचंच काम करते वाटतं का.
चल.
खो खो फुट हो हो.
एक काम करू, तिलाच बघूया एकदा.
टिटस
चल.
तू नाही आपण मला मला.
हा, स- तू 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 हा चल, तू पुढं.
हा.